फॅमिलीसोबत टाईम घालवायचा आहे, फ्रेंडसोबत टाईम स्पेंड करायचा आहे, तुमचा बड्डे हटके आणि युनिक असा सेलिब्रेट करायचा आहे, मग टेन्शन not. मी आज तुम्हाला एक असं ठिकाण दाखवणार आहे जे पाहून तुमचे सगळे प्रश्न लगेच सुटतील आणि हो, अगदी तुमच्या बजेटमध्ये. हां, चला तर मग वाट कसली बघताय? नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत एकदम निसर्गाच्या कुशीत कॅम कर्लीज म्हणजेच कर्जतला. जर तुम्ही ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि शांततेचा अनुभव घ्यायचा विचार करत असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. मुंबई किंवा पुण्याहून तुम्ही अगदी दोन तीन तासाला कर्जतला पोचू शकतात. कॅम्प कर्लीला पोचलो आणि पहिलं दृश्य इतकं सुंदर होतं की सगळा थकवा क्षणात निघून गेला. आम्ही झू फॅमिली तुमच्या लाडक्या चिऊचा बड्डे सेलिब्रेट करायला आलो होतो वन डे नाईटसाठी. कॅम्प कर्लीमध्ये तुम्हाला टेंट्स, कॉटेज अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टे ऑप्शन्स मिळू मिळतात. आम्ही तीन टेंट घेतलेले, त्यामध्ये सर्व बेसिक सुविधांसह एकदम क्लीन आणि नीटनेटकं वातावरण होतं. येथे तुम्हाला सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळी सोय आहे. टेंटच्याच बाजूला असे बर्ड्स आहेत. सकाळची सुरुवात त्यांच्या किलबिलाटाने होते. तुम्हाला कुपन दिले जातात नाश्ता आणि जेवण घेण्यासाठी. नाश्ता पण छान टेस्टी होता. तुम्हाला साऱ्या ॲक्टिव्हिटीज पण इथे आहेत. आम्ही मस्त सायकलिंग केली, गेम्स पण खेळलो, खूप मस्त वाटत होतं. इथे तुम्हाला मिळतो स्विमिंग पूल, आउटडोअर गेम्स आणि सायंकाळी लाईव्ह म्युझिकचा एकदम धम्माल अनुभव. त्यानंतर मस्त पूल पार्टीसुद्धा एन्जॉय केली. सगळ्यात जास्त चिऊच एन्जॉय करत होती. पप्पांसोबत डान्स, बाबासोबत डान्स, मज्जा वाटत होती तिला.
कुठली धक्का लागला, डुबाली असते आता.
इकडे आमच्या राम लखनची स्विमिंग कॉम्पिटिशन चालू झालेली. आणि हे पाहताय आम्ही न पोहता येणारी गँग बाहेर बसून एन्जॉय करत होतो. संध्याकाळी आम्ही मस्त गेम खेळलो. संध्याकाळची लाईट्स, लाईव्ह म्युझिक आणि गप्पांचा माहोल या सगळ्यांनी संपूर्ण दिवसभराचा थकवा जणू नाहीसा केला. मस्त झुम झुंबा एन्जॉय केला. आमचे पप्पा पण मस्त एन्जॉय करत होते.
हसीना को ती करीना को तुमको फीवर है चढ़ने लगा। थोड़ा हार्ड सा होके, थोड़ा जेंटल सा होके, थोड़ा सेंटी सा होके, थोड़ा मेंटल सा होके, सारे।
त्यानंतर लाईव्ह म्युझिकने सगळ्यांना वेड लावलं.
शर्माई हुई सी लगती हो कुछ घबराई हुई सी, झुका हुआ सा आंचल क्यों है ये मेरे दिल पे मोहब्बत।
ते संपलं आणि लगेच दांडिया आणि डान्स सुरू झाला. सगळे अख्ख्या जगाचं टेन्शन विसरून, स्वतःला विसरून एन्जॉय करत होते.
एक तेरी गोरी बना चोरी चोरी, किसी को पता ना चले।
बर्थडे केक कट केला.
Happy birthday to you. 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 Happy birthday to you.
मग हौजी आणि अजून काही फनी गेम्स पण खेळलो. आणि हो, नुसते गेम खेळले जात नाहीत तर प्राईज पण दिले जातात. आपल्या झू फॅमिलीला दोन प्राईज मिळाले. खाण्याचा अनुभवही खूप छान होता. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पर्याय उपलब्ध उपलब्ध आहेत. घरगुती जेवणाची चव, एकदम मज्जा आली. एकंदरीत कॅम कर्लीज Karjat हा एक असा अनुभव आहे जो मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत नक्की अनुभव अनुभवायला हवा. प्राकृतिक सौंदर्य, शांतता आणि ॲक्टिव्हिटीज सगळं परफेक्ट. तर मंडळी, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा भन्नाट ठिकाणांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत निसर्गाशी नातं जोडा आणि स्वतःलाही शोधा. धन्यवाद.
भिजली पहाट, ओंकारला नदी काठ, कधी हरवली वाट.
वाऱ्या पावसाची गाज, काळे भासले कधी धुसर धुसर, एक वादळाची वाट.